संपूर्ण गवळणी यांनी माझा अपमान केलाय.
आपण
मन केली आहे आपण शंभर नंबर वाटतंय.
मारलं मग बरोबर आहे.
आ
तुमचा अपमान आहे, माझा अपमान.
अगदी बरोबर,
कोणी शिवगाळ केली, तुम्हाला केली, मला केली.
अगदी बरोबर.
कोणी जोडा फेकून मारला, तुम्हाला मारला, मला नाही मारला.
इथं का भाग घेत नाही तू?
तो जोडा कसा नाही बरं.
चल जाऊ कुंजवनात, चल लवकर.
चला.
वा, यालाच म्हणावे कुंजवन.
हा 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 शोभा
काय कुंजवनाची शोभा, कस काय इंद्रभवनम, इंद्रभवनम.
जसं काय उंदरा भावना, इंद्र भावना.
मित्रा, ही आले कुंजवन.
हो,
हे इकडं बघ, हे बघ इकडं, हे कळंबाचं झाड आहे, हे कळंबाचं झाड आणि हे कळंबाचं झाड.
लोकांना दिवसात जाणं जाऊ राहिलं का?
काय झालं?
कडे झाडत का?
आणि मग
अरे लोकांना पाईप तर पाईप,
मी म्हणतो कळंब झाड आहे,
मी म्हणतो लोकांना पाईप.
हाय ना?
कोण मार खायचो
मग आता याच्यावरती तू चढ, याच्यावरती मी चढतो.
मित्रा?
हा,
लहानचा मोठा झालं पण मला झाडावर चढता येत नाही.
चढता येत नाही वेडा, मला चढता येत भाऊ.
नाही तुला चढता येईल भाऊ.
का म्हणून?
कोणी माय बकरं चारायला जायला होती.
म्हणे माय
आजपासून मला तुला रानात जाऊ द्यायचं नाही.
का नाही?
बिगर दाताचं लांडगं आलेलं आहे.
खरे हे लहान माणसाला काय करत रे?
ते माणसाला चावत नाही, नुसतं त्याकडे दर्पण घुसडून घुसडून मारतो.
आणि मग जा आली आली खायली, अरे गळून आली.
आली आली संडास.
हा, हीच मला जास्त बाजारात बोलायची. ए आता बोल, आता बोल,
ए आते बोल, आते तुम्ही आई
मुक्ती झाली का तू?
कोणी आई उपडा
तेव्हा कशी बोलायची? हा,
कालदी कालदी कशी बोलत होती, कालदी कशी टुच टुच टुच
आता बोल, आता बोल, तुला एक बोल.
मारू. कालदी कशी बोली तू?
ए राधा,
टेटी मिटी टुई टुई.
राधा, माझ्यावरती रागवू नको, जरा माझ्या जवळ ये, माझ्या मिठीत ये
ए राधा, रागवू नको, माझ्या जवळ ये, माझ्या मिठीत
आणि मला तुझी एक पप्पी दे,
चिलगाव रे. पप्पी नको
पप्पी दे तुला. राधा बोल.
ऐ ऐ पप्पी नको.
नाही रे, बोला. ए क्या बोलती तू?
क्या बोलू,
ए क्या बोलती तू?
क्या बोलू?
सुन,
सुना हाथी का संडास को.
चांगला बोल. राधा
सुन सुना हाथी का खड्डा.
बोल, बोल. हे राधा बोल बोल.
ए राधा बोल बोल.
सावन का महीना पवन करे शोर.
पात्र पद्मय नमा कुतरून कुत्रा करे दो.
राधा ए गंगे गंगू तारवणे तुन बेसनो.
तुला बेसन मा म्हणालो सण.
बोल.
उठा उठा.
ए,
ए हलकट मेल्या मुर्द्या नालायका, बॉल जायल ये ये.
त्याला आवरो, त्याला आवरलो.
अ भाई साहेब, काय चुकलाय तो?
अहो काय चुकला म्हणून काय विचारता? आला गेला खुशाल माझ्या कमरेवर हात ठेवला त्याने.
अरे ओ नालायक माणसा,
कमरावर ठेवला
आ
असं करायचं नाही.
मग
कधी काय सावस का
कधी बी कशी चावलं तुम्हाला?
तुम्ही
अय
बरं जाऊ दे साहेब, प्रत्येक मनुष्य चुकीचा पुतळा असतो.
तिला आवड
बरोबर.
चुकला असेल त्याला माफ करा. पण तुमच्याकडे माल काय आहे?
दूध.
दूध.
काय म्हणजे दूध
म्हणजे दूध.
दूध तुमचंच आहे.
ए माझ्या गाय म्हशींचा मालक आहे, हक्काचं दूध आहे.
अरे बाई, मी तसंच बोललो. घराची मालकीन कोण आहे?
मी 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 माझ माझ्या गाया म्हशींच
म्हशीची मालकीन, दुधाची मालकीन, दूध कोणाचं आहे? मग तेच म्हणतो.
बरं, दूध काय भाव आहे मग?
आणि मी वाईट बोललोच नाही.
सत्तर रुपये लिटर.
कधी विका होता का तो?
कधी घेतलं होतं का तुम्ही?
नाही, तो डेअरीवर जायला होती का तू?
तुम्ही कधी आले होते का डेअरीवर?
सत्तर रुपये लिटर दूध शे का?
मग काय लिटरशे?
मग लोक तर म्हैशी का पडती.
म्हैसना दूध सत्तर रुपयेच लिटर आहे.
बरं, एक काम करा, दूध मध्ये पैसे घ्या आणि लवकर तुमच्या.
शंभर रुपये.